वैद्य आदित्य पिष्टे देशमुख सरांबरोबर काल मी विरुद्ध आहाराबद्दलचा एक व्हिडिओ पोस्ट केला आहे.
सर, विरुद्ध आहाराची गोष्ट अ,
तुम्ही तो व्हिडिओ पाहिला आहे का?
माहिती आपल्याला खरं मिळते.
आणि आयुर्वेदाबद्दल तुम्हाला आणखी कोणते सब्जेक्ट हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की याबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे.
आयुर्वेदानुसार लोकांना विरुद्ध प्रॉब्लेम, मग तरी आम्ही विरुद्ध
आज ना कोबीजची भाजी बनवली होती. मला कोबीज अजिबात आवडत नाही. तुम्हाला कोणती भाजी आवडत नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही भाजी बनवली आणि तोपर्यंत आम्हा मैत्रिणींचा जेवायला जायचा प्लॅन झाला. असलं भारी वाटलं म्हणून सांगू. बऱ्याच दिवसांनी आम्ही सगळ्या एकत्र भेटलो. खूप दंगा केला. बरेच दिवस चाललं होतं, शेवटी आज ठरलं आणि आज भेटलो. जसा प्रत्येक ग्रुपचा गोव्याला जायचा प्लॅन होतो आणि तो कॅन्सल होतो, तसा आमचासुद्धा ह्यावेळेला गोव्याला जायचा प्लॅन केलेला कॅन्सल केला आणि मग निवांत जेवलो आणि घरी आलो. तुमचं पण असं होतं का? असू दे, हार नाही मानायची, दुसरा प्लॅन करायचा.